लाडकी बहीण योजनेचं e-KYC करताना तुम्हालाही "High Traffic" असा मेसेज दिसलाय का? वेबसाईट उघडत नाही, पेज लोड व्हायला वेळ लागतो आणि शेवटी एरर. होय, हीच ती समस्या जी सध्या हजारो महिलांना भेडसावत आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC प्रक्रियेत सर्व्हरवर प्रचंड ताण येतोय आणि त्यामुळे अनेक अर्जदार अडकले आहेत. महाराष्ट्र सरकारची ही योजना महिलांसाठी आर्थिक मदतीसाठी सुरू करण्यात आली, पण तांत्रिक अडचणींमुळे अनेक पात्र महिलांना KYC पूर्ण करता येत नाहीये. आज आपण पाहणार आहोत, हा हाय ट्रॅफिकचा प्रश्न नक्की काय आहे, तो का येतो आणि उपाय काय आहेत. अनेक महिला सांगत आहेत की e-KYC करण्यासाठी वेबसाईटवर गेलं की वारंवार "High Traffic" असं दाखवतंय. कधी पेज उघडतच नाही, तर कधी प्रक्रिया अर्ध्यावर थांबते. OTP येत नाही, डेटा सबमिट होत नाही आणि सगळं अडकून राहतं. ही समस्या मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार लाखो महिला एकाच वेळी e-KYC करण्याचा प्रयत्न करत आहेत. या मोठ्या ट्रॅफिकमुळे सर्व्हरवर ताण येतो आणि वेबसाईट स्लो होते किंवा क्रॅश होते. कधीकधी सर्व्हर डाऊन असल्यामुळे पूर्ण सिस्टीमच बंद पडते. ग्रामीण भागातील महिलांनी सांगितलंय की त्यांच्या मोबाईल नेटवर्कमुळे वेबसाईट उघडायलाच वेळ लागतो. काहींनी सलग 3 ते 4 दिवस प्रयत्न केले, पण प्रक्रिया पूर्णच झाली नाही. सगळं भरल्यावर एरर दाखवतं, असं अनेक महिलांचं म्हणणं आहे.
यामुळे लोकांमध्ये नाराजी वाढली आहे. प्रशासनाने सांगितलंय की सर्व्हरची क्षमता वाढवण्याचं काम सुरू आहे आणि काही दिवसात परिस्थिती सुधारेल. महिलांना सांगण्यात आलंय की वेबसाईट "High Traffic" दाखवत असेल तर काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. जर तुम्हाला सुद्धा ही समस्या येत असेल तर काही साधे उपाय वापरून पहा. वेबसाईटवर सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा प्रयत्न करा. स्थिर इंटरनेट वापरा. एकाच वेळी अनेक टॅब्स उघडू नका आणि शक्यतो महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवरूनच प्रक्रिया करा. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोठं पाऊल आहे, पण या तांत्रिक समस्या लवकर सोडवणं अत्यावश्यक आहे, कारण ग्रामीण भागातील अनेक महिला इंटरनेटवर अवलंबून आहेत. त्यांना योग्य मार्गदर्शन आणि सुरळीत सेवा मिळणं गरजेचं आहे. तुम्हालाही e-KYC करताना "High Traffic" किंवा एरर आले असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रशासनालाही ही समस्या लक्षात येईल आणि अशा माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.